पाहत आहे जे वी टी व्हिडिओज सत्यता हीच आमची ओळख बीड जिल्ह्यातील पूरग्रस्तांना चोपड्याच्या मदतीचा हात गृहोपयोगी शालेय साहित्यासह साहित्यांचा समावेश जळगाव जिल्ह्याच्या चोपडा तालुक्यातील जनता संकटाच्या वेळी नेहमी फूल नाहीतर फुलाची पाकळी म्हणून मदतीचा हात पुढे करत असते राज्यात ज्या ज्यावेळेस पूर परिस्थितीमुळे नुकसान झालंय त्यावेळेस चोपडा तालुक्यातील नागरिकांनी मदतीचा हात पुढे केला आता देखील बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यासाठी शालेय विद्यार्थी व दानशूर नागरिकांकडून मदत गोळा करून चोपडा शहरातून आज सर्व साहित्य व्यवस्थित पॅक करून गेवराई तालुक्यातील नांदुरा हवेली परिसरात रवाना करण्यात आली सदरील मदत चोपडा कृती समितीच्या वतीनं गोळा करून पाठवण्यात आली आहे सदर पूरग्रस्तांना मदत सकाळपर्यंत बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात असलेल्या नांदुरा हवेली परिसरातील गावात वाटप करण्यात येणार असल्याचं शेतकरी कृती समितीचे पाटील यांनी तालुक्यातील ही कुठेही संकट आलं तर नेहमी सांगलीच्या संकटाच्या वेळेला असेल संकटाच्या वेळेला त्या जनतेने प्रचंड मदत केली यावेळेला देखील जायकवाडीच्या पाण्यामध्ये बरीचशी गावं बीड जिल्ह्यातील पूर्णच्या पूर्ण गावं पाण्यात होती त्यापैकी नांद्रा हवेली भिरापूर खामगाव या गावांमध्ये विद्यार्थ्यांसाठी कमीत कमी आठ ते नऊ हजार वह्या आणि त्याच्यासोबत साठ रग साड्या ग्लास असं पेन असे संपूर्ण साहित्य हे इथल्या मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी गोळा केला एक एक गोळा केलेला आहे आणि बऱ्याचशा दानशूर लोकांनी जी औद्योगिक मदत केली ती घेऊन आज इथल्या शाळांमध्ये ही मदत उद्या वाटली जाणार आहे आम्ही पूर्ण त्यांना मदत नाही करू शकत पण एक कुठंतरी एक कुठंतरी आमच्या मागे कुणीतरी आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबीटीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा